नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मी आज अजून एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे आपल्यासमोर. एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ नोटरीच्या संदर्भात मी कर करत राहणार आहे, कारण मला माहिती आहे की नोटरींची संख्या खूप आहे आत्ता नवीन नियुक्त झालेले, आणि सगळे नवीन आहेत, सगळे नव नौके आहेत, त्यामुळं प्रत्येकालाच माझ्याशी संपर्क साधणं साधणं शक्य होणार नाही. आणि ज जसं की मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करते, पुण्यामध्ये लोकं मला प्रत्यक्षात भेटू शकतात, फोन करू शकतात, पण बाहेरचे जे नोटरी असतात त्यांच्यासाठी पण मला मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यामुळे या छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नोटरींसाठी मी हे मार्गदर्शन करत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की जो की तुम्ही नोटरी जे ॲफिडेविट करतो आपण, तो नोटरी ॲफिडेविट करतो ते स्टॅम्प पेपरवर असतो, नॉन ज्युडिशियल पेपरवर, पण आपण कोर्ट ॲफिडेविट करू शकतो का? तो कोर्ट ॲफिडेविट पण आपण करू शकतो. तो कोर्ट ॲफिडे ॲफिडेविटसाठी काय असतं की समजा एखाद्या कोर्टामध्ये कोणतं ॲफिडेविट असेल करायचं, की एखादी केस आहे आणि त्या केसचं ॲफिडेविट आपण करतो, तर ते ॲफिडेविट आपण करू शकतो, त्याला स्टॅम्पची गरज नसती. ते ॲफिडेविट सेम आपण शिक्के सगळीकडे मारून शेवटी गोल शिक्का before me noted and register at आणि रजिस्टरला नोंदवायचं आणि ते नोटरी करून ते ॲफिडेविट देऊन टाकायचं. आता हे कोर्ट ॲफिडेविट झालं. बऱ्याचदा रेव्हेन्यूचे कोर्ट किंवा कलेक्टर कचेरीच्या तिथं काय काय का कारणांसाठी ॲफिडेविट असतात, हे ॲफिडेविट आपण करू शकतो. आणि अजून एक ॲफिडेविट प्रकार, ॲफिडेविटच्या सारखंच एक बंच आपल्याकडे येतो, जो की समजा एखाद्याने एखाद्या वकिलाने किंवा कोणी रिट पिटिशन फाईल केलं असेल तर त्यांचं ते ॲफिडेविट असतं, म्हणजे ॲफिडेविट म्हणजे ते व्हेरिफिकेशन असतं. तर ते व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपल्याला तो पूर्ण बंच येतो. तो बंच म्हणजे पूर्ण एवढा असतो आणि त्याच्यामध्ये साधारणतः पन्नास एक पानं असतात आणि त्याच्यामध्ये एकच व्हेरिफिकेशन म्हणजे एकच ॲफिडेविट असतं. तर त्या ते करताना तुम्हाला ते पूर्ण बंचवर गोल गोल शिक्के मारायचे. वकीलपत्रावर त्यांनी सांगितलं तर मारायचं, नाही तर नाही मारायचं. वकिलाला विचारायचं की हायकोर्टचे जे वकील आहेत किंवा जे वकील हायकोर्टला प्रॅक्टिस करतात ते तुम्हाला सांगतात की हे ॲफिडेविट करून आम्हाला हवं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही ते व्हेरिफिकेशन जिथं लिहिलेलं आहे ते व्हेरिफिकेशन म्हणजे पूर्ण ॲफिडेविटच असतो तो फॉर्मॅट पूर्ण वरती, आणि खाली व्हेरिफिकेशनचं एक वेगळं असतं. त्या व्हेरिफिकेशनच्या खाली तुम्ही ते ॲफिडेविट करायचं, म्हणजे व्हेरिफिकेशनच्या खाली तुम्ही सगळ्यात शेवटी पाच पाच रुपयाची तिकीटं लावणार, गोल शिक्का before me noted and register, गोल शिक्का आणि सगळ्या पानांवर गोल शिक्के. मग आणि ऑब्वियस आहे ते साईडला एका साईडला नसतं, पण एका साईडला कॅन्सल वगैरे करायचं नाही, कारण ते हायकोर्टला आहे, त्यामुळं जरी ते का प्लेन असेल, ब्लँक असेल तर तिथं नाही केलं तरी चालतं. गोल गोल शिक्के तुम्ही मारायचे. आणि समजा पाट पा पाटपोट असेल तर मधी शिक्का मारायचा, मधी शिक्का मारायचा आणि दोन्ही पानावर गोल गोल. तर अशा पद्धत पद्धतीने तुम्ही रिट पिटिशनचा हा असा एवढा मोठा बेंच तो तुम्ही करू शकता आणि कोर्ट ॲफिडेविट करू शकता. बरेचसे मला वक नोटरी नवीन नोटरीने हे पण विचारलं की हायकोर्ट ॲफिडेविट आम्ही करू शकतो का? तर हायकोर्ट ॲफिडेविट पण आपण करू शकतो. हे अशाच पद्धतीने हायकोर्ट ॲफिडेविट असतं की समजा एखादं बेलसाठी असेल किंवा एखादी काही केस असेल, रिट पिटिशनचं ॲफिडेविट असेल, लेबरचे मॅटर असतात बरेचसे, लेबरच्या मॅटरच्या रिलेटेड ॲफिडेविट असतात हायकोर्टचे, तेही तुम्ही करू शकता. आणि याच्या ह्याच्यामध्ये लक्षात घ्यायचं की या ॲफिडेविटवर स्टॅम्प पेपर नसतो. आणि हे कायम लक्षात ठेवायचं की कोणतंही ॲफिडेविट, कोणतंही डॉक्युमेंट तुम्ही नोटरी करताना पंचवीस रुपयाची तिकीटं असणारच आहेत, शिक्के सेमच असणारच आहेत. आणि नोटेड अँड रजिस्टर केलं, तिथं रजिस्टर नंबर दिला तर रजिस्टरवर एंट्री करणं गरजेचंच आहे. रजिस्टरवर जेव्हा नोटरी तुम्ही नो नोंदवताना दस्त, तर त्या रजिस्टरवर प पार्टीची सिग्नेचर घेणं गरजेचं आहे. पार्टी जर तुमच्यासमोर नसेल तर तुम्ही करू नका, कारण तिथं रिस्क असती. ॲडव्होकेटच्या थ्रू असेल तर ॲडव्होकेटचं आयडेंटिफिकेशन घ्या आणि हे रजिस्टरवर पक्षकाराची सही घ्या. अशा पद्धतीने हे कोर्ट ऍफिडेव्हिट तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की सांगा. Thank you, bye.